नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याकडे विकण्यासाठी आता दोन बॅच आहेत आणि ऑलरेडी एक बॅच आपल्याकडे बुकिंग झालेली आहे, तिसरी बॅच. आणि आता दोन बॅच आहेत, त्यांचे आपण तुम्हाला पूर्ण माहिती वगैरे देतो कशा प्रकारे आहेत आणि त्यांना आपण वॅक्सिन कोणत्या प्रकारे केलेले आहेत, खाद्य कोणत्या प्रकारचं देतो. तर चला पाहूया, तुम्हाला पूर्ण डिटेल्स मी सांगून देतो.
हे बघा मित्रांनो, ही आपली एक बॅच आहे. तर ह्या बॅचला एकवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत, तीन वॅक्सिन झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ब्रूडिंग करत असतो. इथे खाद्य पाहू शकता तुम्ही, इथे बल्ब, इथे मेडिसिनचं पाणी, सर्व चांगल्या पद्धतीने आपले नियोजन असतं. खाली लिटर आहे. पिल्लं किती ॲक्टिव्ह आहेत तुम्हाला दिसत असतील. आता मी व्हिडिओ काढण्यासाठी आलो आहे तर एका ठिकाणी झालेत. आणि मित्रांनो, ही रात्रीच्या वेळची व्हिडिओ आहे. तर आपण पंधरा दिवसाची आणि एक महिन्याची पिल्लं विकत असतो. तर एक पंधरा दिवसाच्या पिल्लांची प्राईज आहे आपल्याकडे शंभर रुपये. त्याच्यामध्ये दोन वॅक्सिन केलेल्या मिळतील तुम्हाला. आणि एक महिन्याचं पिल्लू नेला तर त्याला तीन वॅक्सिन प्रॉपर करून मिळतात. आणि त्यांना खाद्यसुद्धा आपलं गोदरेजचं फीड असतं. तर तुम्ही बघू शकता, फुल क्वालिटी चांगली आहे. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत मित्रांनो सर्व. आणि ही बॅच मित्रांनो विकायची आहे. तर हिची आता कंप्लीट एकवीस दिवस झालेले आहेत आणि तुम्हाला एक महिन्याचा रेटसुद्धा झाल सांगितलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा. आणि इथे दुसरी बॅच आहे, ही बघा, ही पिल्लं खाद्य खात आहेत. पिल्लांची क्वालिटी बघा, मस्त बसल्या आहेत खाऊन वगैरे, झोपल्या आहेत बल्ब बल्ब जवळ. तर मित्रांनो, यांना झालेले आहेत चौदा दिवस, तुम्ही पाहू शकता. तर आपला पत्ता आहे मित्रांनो, मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. आणि मोबाईल नंबर आहे double eight nine eight eight five triple eight two. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंबर आणि माझा पत्ता देईनच. तर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आता रेटसुद्धा सांगलेला आहे, पंधरा दिवसाचे शंभर रुपये आणि एक महिन्याचे एकशे चाळीस रुपये. त्याच्यामध्ये तीन पंधरा दिवसाच्यामध्ये दोन वॅक्सिन झालेले असतात, लासोटा आणि गंबोरो. आणि एक महिन्याच्या याला पूर्ण तीन वॅक्सिन झालेले असतात. पिल्लं पाहू शकता की ते ॲक्टिव्ह आहेत. त्यांना एक पाखरू मिळाला आहे, तर धावतायत इकडे तिकडे घेऊन. हे बघा, खूप छान अशी क्वालिटी चांगली आहे. हे बघा पिल्लांची. ज्याला कोणाला हवे असतील त्यांनी नक्कीच बुक करा, व्हॉट्सअपला मॅसेज करा किंवा कॉल करा आणि बुकिंग करून ठेवा. किंवा याच्या पुढे सुद्धा तुम्हाला हवे असतील तर तीसुद्धा बुक करून ठेवू शकता तुम्ही जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा. आणि किती दिवसांचं पिल्लू पाहिजे तुम्हाला करून ते सुद्धा केलं जाईल. हे बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे, फुल ॲक्टिव्ह आहेत. आताच खाद्य टाकलेलं आहे थोड्या वेळापूर्वी, तर त्याची झुंबड उडाली आली आहे त्यांच्यावर, खाद्यावर. इथे खाद्य आहे, मेडिसिनचं पाणी आहे. अशा प्रकारे आपलं नियोजन असतं. तुम्ही पाहू शकता ही बॅच आहे विकण्यासाठी आणि ही बॅच आहे. तर ज्याला कोणाला हवे असतील त्यांनी नक्कीच मॅसेज करा. तुम्हाला आता मी इथे खाद्य दाखवतो आपलं कशा प्रकारे असतंय. पिल्लू बघा, फुल ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत. खाद्य पाहू शकता तुम्ही, खाद्यसुद्धा चांगल्या प्रकारचं आहे. ही सर्व अशी आपली पिल्लं आहेत. हे बघा, ही मित्रांनो ही पण ऐंशी नव्वदच्या आसपास पिल्लं आहेत आणि ही सुद्धा आपली ऐंशी नव्वदच्या आसपास पिल्लं आहेत. कारण मित्रांनो काय होतं आहे, माझ्याकडे सध्या इथे उंदीर होतं आणि पिल्लांना मारतोय तो, तर त्याच्यामुळं ते आपल्याला काउंटिंग समजत नाहीत किती राहिलेत आणि किती नाही. तर ही पिल्लं आहेत आणि ही पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो दुसरी बॅच तुम्हाला दाखवतो, जी बॅच बुकिंग झालेली आहे ती. तर चला पाहूया. आणि ही एक बॅच आहे मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही इथे सुद्धा आपण सर्व तशाच प्रकारे केलेलं आहे. खाद्य आहे, मेडिसिनचं पाणी आहे, सर्व काही आहे. आणि मित्रांनो ही बॅच आपली ऑलरेडी बुकिंग झालेली आहे. तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी दाखवतोय कशा प्रकारे आपण ब्रूडिंग वगैरे करतो, खाद्य कसं, पाणी कसं. तर ही पिल्लं बघा, ही बॅच बुज बुक झालेली आहे. फक्त त्यात दोनच बॅच विकायच्या आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.